Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
बोरगाव खून प्रकरण, अनैतिक संबंधाचा शेवट, महिलेची हत्या करून मृतदेह कृष्णा नदीत फेकला, आरोपी अटकेत. सांगली जिल्ह्यातील बोरगाव परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रसिका मल्लेश कदम, वय 34, राहणार जात, सध्या राहणार ईश्वरपूर, या विवाहित महिलेची क्रूरपणे हत्या करून तिचा मृतदेह कृष्णा नदीत फेकण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी तुकाराम शंकर वाटेगावकर, वय 38, राहणार बोरगाव, तालुका वाळवा, याला पोलिसांनी अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत रसिका आणि आरोपी तुकाराम यांचे गेल्या अनेक वर्षांपासून संबंध होते. रसिका मोलमजुरीसाठी बोरगाव येथे येत असे. पैशांवरून आणि वैयक्तिक कारणांवरून दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. अखेर या वादातून तुकारामने खून केला असल्याचे तपासात उघड झाले आहे. मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी तुकारामने रसिकाला पैसे देण्याच्या बहाण्याने बोरगावमधील मळ्यात रात्रीच्या सुमारास त्याने शेतातील शेडमध्ये तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर मृतदेह पोत्यात भरून दुचाकीवर घेतला आणि ताकारीच्या पुलावरून कृष्णा नदीत फेकून दिला. रसिकाच्या कुटुंबियांनी तुकारामवर संशय व्यक्त केला. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतल्यावर सुरुवातीला त्याने टाळाटाळ केली, मात्र शेवटी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीच्या कबुलीनंतर पोलिसांनी ताकारी पुलाजवळ कृष्णा नदीत शोध मोहीम सुरू केली असून बुधवारी रात्री दुचाकी सापडली आहे. मात्र मृतदेह अद्याप मिळालेला नाही. सांगलीतील आयुष हेल्पलाईनच्या माध्यमातून आज सकाळपासून पुन्हा शोधमोहीम सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मृत रसिका यांच्या पश्चात पती, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. एकंदरीत अनैतिक संबंधातून उद्भवलेल्या वादातून एका महिलेला जीव गमवावा लागल्याने परिसरात खळबळ उडाली आहे.